भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती रविवार दिनांक 14 एप्रिल रोजी HADGAO तालुक्यासह बरडशेवाळा, पळसा, मनाठा, तामसा, वाळकी बाजार परिसरात बरडशेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्र, विद्युत उपकेंद्र, पोलीस चौकी, ग्रामपंचायत कार्यालयात, बौद्ध विहारात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आजी माजी सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक, बीट जमादार श्याम वडजे, पोलीस पाटील दत्तात्रय मस्के, करमोडी पोलीस पाटील डॉक्टर गजानन आनेराव, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. भानेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक SN More यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देत एक दिवस वाचन करण्यात आले. वृक्षप्रेमी निवृत्तीराव वानखेडे मानवाडीकर व शिक्षक अनिल दस्तूरकर यांनी आपल्या पंचशील विद्यालयाचे सचिव सुनील सोनुले यांचा वाढदिवस व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वृक्ष लागवड व संगोपनाची जबाबदारी घेणाऱ्या जीवनांकुर सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून वड पिंपळ वृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष हरिश्चंद्र चिल्लोरे पळसा, सरपंच आशाताई धाडेराव, उपसरपंच संजय भाऊ काला, माजी सरपंच रणजित कांबळे, पोलीस पाटील काशीराव मस्के, कुबेरराव राठोड, गजानन मस्के, कामाजी निमडगे, सविता निमडगे, प्रभाकर दहीभाते, भगवानराव कदम वाळकीकर यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.